आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाधुरळा चॅनलनं एकवीस मे रोजी एक बातमी दिली होती की लवकरच माजी गृह राज्यमंत्री जे काँग्रेसचे होते ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार. यामुळं पश्चिम महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. अखेर ते माजी गृहराज्यमंत्री अर्थात सिद्धराम म्हेत्रे हे शिवसेना शिंदे गटात आज दाखल झाले. दुपारीच अक्कलकोट येथे हा प्रवेशाचा कार्यक्रम होणार होता, पण उपमुख्यमंत्री शिंदे हे उशिरा आल्या आल्यामुळे सायंकाळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी अनेक मंत्री त्या उपस्थित होते. त्यांच्यासोबतच अनेक पंचायत समितीचे माजी सभापती, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी काँग्रेसला रामराम केला आणि शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. हा काँग्रेसला सोलापूर जिल्ह्यात मोठा धक्का मानला जातो. गेल्या काही दिवसात पश्चिम महाराष्ट्रात अनेक नेते, माजी आमदार यांनी महायुतीची वाट धरलेली आहे. के पी पाटील असू दे, अजित घोरपडे असू दे, विलासराव जगताप असू दे, राजेंद्र अण्णा देशमुख असू दे, शिवाजीराव नाईक असे अनेक नेते आहेत ज्यांनी महाविकास आघाडीला रामराम करत महायुतीची सोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता आणखीन एक धक्का पश्चिम महाराष्ट्रात माजी गृहराज्यमंत्र्यांच्या रूपाने बसलेला आहे. गेल्या काही दिवसात अनेक काँग्रेसचे नेतेही आता महायुतीच्या दिशेने निघाले आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटालाही मोठा फटका बसणार आहे, कारण सांगलीचे लोकसभा निवडणूक लढवलेले चंद्रहार पाटील हे चार दिवसात शिवसेना शिंदे गटात जाणार आहेत. आणखी काही नावं आहेत की ज्या जे आता महाविकास आघाडीला रामराम करणार आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण एकवीस मे रोजी जी बातमी दिली होती ती अखेर आज खरी ठरली. महाधुरळानं दिलेली चौसष्टावी बातमी आज खरी ठरलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणासंदर्भात अतिशय तंतोतंत बातम्या देणारं एक चॅनेल म्हणून महाधुरळाचं नाव आहे. महाधुरळाच्या ज्या बातम्या आहेत त्या खऱ्या ठरत आहेत. आज चौसष्टावी बातमी अखेर सिद्धराम म्हेत्रे यांच्या शिवसेना प्रवेशाने निश्चित झालेली आहे. त्यामुळे म्हेत्रे यांच्या या प्रवेशामुळे काँग्रेसला तर धक्का बसलेला आहे, शिवाय सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेला एक ताकद मिळालेली आहे. अक्कलकोट परिसरात या शिवसेनेला ताकद मिळाली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिद्धराम म्हेत्रे यांचे स्वागत करतानाच त्यांना एखादे मोठं पद देण्याचेही आश्वासन दिलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पाहूया आगामी काळात काय राजकारण होतं ते. आपल्याला जर अशाच माहिती घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.